नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण सत्र 24 मध्ये आहोत आणि आता आपला भाग 2ची आपण सुरुवात करूया. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता आपण या भागामध्ये आधी जी काही चर्चा केलेली होती, तुम्हाला आठवत असेल, शेवटचा मुद्दा होता त्यागाचा. तर त्या त्यागाचा मुद्दा लक्षात ठेवून आता आपण या पुढच्या भागात जाणार आहोत. पहिल्या भागात आपण इतरांमध्ये पुढाकाराला चालना देण्याविषयी चर्चा सुरू केलेली आहे. याचा अर्थ काय की इतरांनी पुढाकार घ्यावा यासाठी कसे प्रयत्न करायचे. आपण दोन प्रश्नावरती विचार केला होता. पुढाकार रुजवणे ही सक्षमता आहे का हे तुम्हाला विचार करायला सांगितलं होतं आणि उत्तर त्याचं असं होतं की हो, नक्कीच ही काही सकारात्मक कृती करण्याची क्षमता आहे, म्हणून ही नक्कीच एक सक्षमता आहे. त्यामुळे इतरांमध्ये पुढाकार रुजवणे ही एक उत्तम सकारात्मक कृती आहे. मग आपण चर्चा करू लागलो की इतरांमध्ये पुढाकाराला चालना देण्यासाठी कोणती कौशल्य आवश्यक आहेत, कोणते गुण आवश्यक आहेत आणि अभिवृत्ती आवश्यक आहे. पहिल्या भागाच्या शेवटी आपण काही आध्यात्मिक गुण जे आहेत त्यांची एक छान यादी तयार करायला सुरुवात केलेली आहे, जे तुम्हाला पुढाकाराला चालना देण्यासाठी आवश्यक आहे असे वाटतात. आणि या सेशनमध्ये सुद्धा राऊत सर माझ्याबरोबर आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर. तर आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की पुढाकाराला चालना देण्यासाठी सकारात्मक अभिवृत्तींपैकी एक म्हणजे इतर लोकांनी केलेल्या चुकांबद्दल सहनशील असणं, पेशन्स दाखवणं. <laughs> सो आता इतर कोणकोणत्या अभिवृत्ती आहेत लक्षात ठेवा. आता आपण गुण नाही, अभिवृत्तींबद्दल बोलत आहोत, ज्या इतर लोकांना त्यांच्या महान अद्भुत प्रयत्नांमध्ये मदत करण्याच्या प्रयत्नात योगदान देतात. बघा, सहनशीलता खरंच खूप आवश्यक आहे. जर मला इतरांमध्ये पुढाकार वृद्धिंगत करायचा असेल, रुजवायचा असेल, तर मी इतरांच्या चुकांबद्दल सहनशील जर मी नसलो आणि माझा जर मी संयम गमावत असले परत परत आणि त्यामुळे मी काही वाईट मे बी गोष्टी बोलते आहे, अपशब्द बोलते आहे, तर मी आधीच संबंध तोडून टाकते.
बरोबर.
तुम्हाला माहीत आहे. आणि मग मी त्या व्यक्तीमध्ये काहीतरी करण्यासाठी पुढाकार कसा रुजवू शकते, म्हणजे प्रश्नच येत नाही, तो पहिला प्रश्नच तिथे मिटून जातो. मग यावर तुम्ही आता विचार करा. मग 3 मिनटं घ्या, 3 मिनिटांचा वेळ असेल. तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करून इतर कोणत्या अभिवृत्ती आहेत ज्या इतरांमध्ये पुढाकाराला चालना देण्यासाठी आपल्याकडे असायला हव्या. ऑलराईट, सो ह्याच्यावरती विचार करा. तुमच्याकडे 3 मिनिटांचा वेळ आहे आणि 3 मिनिटांनंतर आपण परत येऊया आणि जी चर्चा आहे ती पुढे घेऊन जाऊया.
तर सर, हे जे प्रशंसनीय आपल्याला प्रयत्न करायचे आहेत इतरांनी, तर आपल्याला नेहमीच त्यांना मदत करावी यासाठी आपल्याला त्यांना हातभार लावायचा आहे.
नक्कीच.
पण मग आपल्या अभिवृत्ती पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
अगदी बरोबर.
त्यामुळे आपण विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगितलेलं आहे की या अभिवृत्तींचा विचार करायचा आहे. तर आता मी डॉक्टर वासुदेव यांना विचारते की तुम्हाला काय वाटतं की कोणत्या अभिवृत्ती असायला हव्यात?
बरोबर मॅडम, आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा आपण इतरांना मदत करण्याचा प्रयत्न करत असतो किंवा आपण इतरांमध्ये स्वतः पुढे जाऊन पुढाकार रुजवण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा अनेक अभिवृत्तींची आपण जाणीव ठेवली पाहिजे.
बरोबर आहे.
आता त्यामध्ये अभिवृत्ती पुढाकार देण्यात खूप महत्त्वाच्या भूमिका बजावत असतात.
ओके.
उदाहरणार्थ आता इतरांमध्ये आपल्याला पुढाकाराची भावना रुजवायची आहे, आपल्याला त्याच्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे, तर त्यामुळं आपल्याला प्रोत्साहन देताना काय केलं पाहिजे की ही एक त्या अभिवृत्तीच्या केंद्रस्थानी ही बाब असली पाहिजे.
हो हो. Okay okay.
आणि पुढे आपण प्रोत्साहनाबद्दल सविस्तर बोलणारच आहोत.
बरोबर.
परंतु असं असलं तरी प्रोत्साहन देणं आणि एकमेकांना सहाय्य करणं किंवा दुसऱ्याला पुढे जाण्यासाठी पुढाकारासाठी सहाय्य करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
आणि आपल्याला माहीतच आहे की लोक पुढाकार घेण्यासाठी पुढं आनंदाने येतात, मात्र त्यावेळी त्यांना विविध मार्गाने समर्थन देण्याची गरज असते.
हो. बरोबर
बरोबर. आणि मग जसं की त्या समर्थनामध्ये त्यांना आपण भावनिक आधार दिला पाहिजे, त्यांना वेळोवेळी योग्य आहे तिथं मार्गदर्शन केलं पाहिजे, अशा स्वरूपाच्या समर्थनाची त्यांना गरज असू शकते. म्हणून मग प्रोत्साहन देणारे जे व्यक्ती आहेत किंवा आश्वासक व्यक्ती आहेत, या दोन ज्या बाबी आहेत म्हणजे प्रोत्साहन देणारे व्यक्ती आणि आश्वासक, या दोन्हीही सकारात्मक अभिवृत्ती आहेत ज्या इतरांच्या पुढाकाराला चालना देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात किंवा मदत करत असतात.
खूप छान.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की समोरच्या व्यक्तीला नेमकं काय म्हणायचंय ते ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी आपण पूर्णपणे तयार असलं पाहिजे.
ओके. बरोबर आहे.
या अर्थाने म्हणजे त्याला जाणवलं पाहिजे की समोरचा व्यक्ती माझा ऐकण्यासाठी तयार आहे, ऐकण्याची अभिवृत्ती आणि त्या माध्यमातून त्या समोरच्या व्यक्तीचं हृदय आणि मन समजून घेण्याची देखील अभिवृत्ती आपल्याकडे असणं आवश्यक आहे.
म्हणजे ऐकण्याची अभिवृत्ती,
आणि त्यामुळं काय होतं की इतरांचं ऐकणं आणि समजून घेणं या दोन अभिवृत्ती देखील इथं महत्त्वपूर्ण मानल्या जाऊ शकतात.
हो म्हणजे मन खुलं ठेवायचं आहे तुम्हाला.
अगदी बरोबर.
आणि कान सुद्धा.
येस.
म्हणजे जेव्हा तुम्ही इतरांचं खरोखर ऐकता तेव्हा तुम्ही त्यांचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करता. अन्यथा काय होतं तुम्हाला माहिती आहे की न ऐकल्याने, म्हणजे नुसतंच ऐकलं पण अर्थ न समजून घेतल्याने तुम्ही फक्त चालू बोट जी काय असते त्या बोटीमध्ये बसता, पण ती कधी कधी चुकवून टाकता, कारण तुम्ही त्या व्यक्तीला कोणताही आधारच देऊ शकत नाही.
अगदी बरोबर.
बरोबर आहे.
कारण सामान्यतः आपण इतरांना मदत करतो तेव्हा असं होऊ शकतं की आपण लोकांना काय करावं, किंवा काय करू नये हे सांगण्यासाठी आपण त्यांना शिकवण्याच्या एका विशिष्ट पद्धतीमध्ये जात असतो. परंतु जेव्हा तुम्ही लोकांचं ऐकता तेव्हा तुम्हाला खरोखरच त्यांना काय हवं आहे आणि त्यांना एखाद्या विशिष्ट परिस्थितीत काय वाटतं हे समजून घेण्यास तुम्ही सक्षम होत असता. आणि असं केल्याने काय होतं की आपण त्यांच्या जागी स्वतःला ठेवून विचार करत असतो.
अगदी.
आता आपण ज्या लोकांना मदत करत आहोत त्या लोकांना आपण अस्वस्थ केलं पाहिजे आणि येस, आश्वासन दिलं पाहिजे आणि त्यांचा जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे.
आश्वासन दिलं.
म्हणजे त्यांना आपण आश्वासन पण द्यायचं आहे आणि जाणीवपूर्वक त्या लोकांचा नेमका विचार काय त्याचा आपण विचार देखील केला पाहिजे. उदाहरणार्थ सुरुवातीला ज्यांना जे काही करायचं आहे ते करत असताना सुरुवातीच्या भागात किंवा सुरुवातीच्या परिस्थितीत त्यांना खूप संघर्ष करावा लागत असतो. परंतु त्यांना आपण आश्वासन देण्यासाठी तिथं असलं पाहिजे की सर्व गोष्टी ठीक होतील हे आपण त्यांना तिथं सांगितलं पाहिजे. मग तुम्ही त्यांच्यासाठी तिथं आहात ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्या भावनेने ते अस्वस्थ झाले पाहिजेत आणि तिथं आपण तशा पद्धतीनं विचारशील देखील असणं आवश्यक आहे. मग एखाद्याला समजून घेणं म्हणजे आपण मागील प्रश्नात ज्याप्रमाणे चर्चा केली होती की आपल्या सर्वांकडून सुरुवातीच्या काळात काही चुका होतील आणि त्या चुका होऊ द्याव्यात, होऊ द्याव्याच लागतील. तसेच त्यांच्या गरजा आणि ते ज्या परिस्थितीतून जात आहेत ते समजून घेण्यासाठी आपण अनुकूल असलं पाहिजे. आणि अर्थातच पुढाकाराला चालना देण्याच्या या प्रक्रियेमध्ये ही मदत करणारी एक अभिवृत्ती आपण इथं म्हणू शकतो आणि ती म्हणजे सहानुभूतीपूर्ण आणि क्षमाशील असणं देखील आपण इथं गरजेचं असतं.
अरे वा, व्हेरी वंडरफुल की सहानुभूती दाखवायची आहे आणि फॉरगिव्हिंग म्हणजे
क्षमाशील वृत्ती देखील आपल्यामध्ये तिथं असलीच पाहिजे.
म्हणून खरोखर आपण असं म्हणू शकतो की संबंध विकसित करण्याच्या प्रत्येक गोष्टीच्या आधी अभिवृत्ती आहेत.
अगदी बरोबर.
केंद्रस्थानी की त्यानुसार संबंध प्रस्थापित होतात आणि अशा अभिवृत्ती असलेल्या व्यक्तीच्या सहवासात राहणं किती आनंददायक आहे हे तुम्ही स्पष्ट केलं की जो सहानुभूती दाखवतो, जो मदत करतो, म्हणजे निश्चितपणे आपल्याला खूप प्रेरणा मिळते आणि इतके आश्वासन मिळतं की होय, हे करणं शक्य आहे, जरी सुरुवातीला अवघड वाटलं तरी हे शक्य आहे. आणि मग ते आपल्याला ते साध्य करण्याच्या मार्गावर आपण येतो आणि आपल्याला तो व्यक्ती घेऊन येतो. So thank you so much, तुम्ही सांगितलेल्या अभिवृत्ती अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आता भाग 2 इथे आपला संपलेला आहे, तर लवकरच भेटूया भाग 3 मध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.